नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव गावातील अवैध दारूधंदे बंद करण्यात यावेसाठी आक्रमक असून आज याचा उद्रेक बघायला मिळाला. सकाळी गावातील काही तरुणांनी आणि ग्रामस्थ यांनी मात्र आज वैतागून हे दुकान जाळून टाकले. गावात अनेक तरुण दारूच्या व्यसनाने ग्रासले असून याच कारणाने गावात वाद होत असून गेल्या अनेक दिवसांपासून हे अवैध धंदे बंद करावा म्हणून ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ आक्रमक असून यात असं झालं की दारू पिणारे कोमात आणि विकणारे आणि त्यांना सहकार्य करणारे मात्र जोमात असून येत्या दोन दिवसात जर पोलीस प्रशासन यांनी तातडीने यावर कारवाई केली नाही तर गावातील सर्व लहान मुलं, मुली, महिला यांना सोबत घेऊन अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सांगितले आहे. गेल्या अनेक वर्षापासून गावात हे धंदे सुरू असून यात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले, पण शासनाला याची जाग आली नाही. म्हणून आज ग्रामस्थ यांनी हातात कायदा घेत गावातील अवैध धंदे करणारे हाणले आणि दुकानं पेटवून दिले. सदर घटनेची दखल घेत ग्रामपंचायत प्रशासन यांनी तातडीने गावातील चौका चौकात सीसीटीव्ही कॅमेरा बसवले आणि यांच्यावर वॉच ठेवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून परत गावात कुणी असे अवैध धंदे सुरुवात केले तर अगोदर ग्रामस्थ चोप देणार, मग पुढील कारवाई केली जाणार. तसेच गावातील ग्रामपंचायत जागेवर जर कोण असे अवैध धंदे करत असताना सापडला तर त्या जागेचा करार रद्द करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला.
तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे जे दारू अवैध धंदे चालू आहेत, दारू मटका अतिशय मोठ्या प्रमाणात हे धंदे चालू आहेत. गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही वारंवार नेवासा पोलीस स्टेशन असेल, एस पी ऑफिस असेल या ठिकाणी तक्रार केल्या, परंतु त्यातून कुठल्याही प्रकारचं जे व्यवसाय या व्यवसायावर कारवाई व्हायला पाहिजे होती ती व्यव कारवाई पोलीस स्टेशनकडून झालेली नाही. आणि एक गावकऱ्याच्या मनात असा संभ्रम तयार झालेला आहे की या पोलीस स्टेशनचेच जर हात ह्या अवैध धंदे करणाऱ्या लोकांना असतील तर त्यामुळं हे धंदे सगळे चालू आहेत. आज दारू दारू पिऊन एका गावातील व्यक्तीने बेलपिंपळगाव हनुमान मंदिरातील हनुमानाची मूर्ती ही चोरून चालवली होती, परंतु ग्रामस्थांनी ते प्रकार योग्य ठिकाणी योग्य वेळी रोखल्यामुळं मोठा अनर्थ टळला आहे आणि त्यामुळं धार्मिक भावना अतिशय तीव्र झाल्या होत्या. त्यामुळं गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून गावातील सर्व दारूचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि येत्या आठ दिवसात जर पोलीस प्रशासनाकडून या अवैध धंदे करणाऱ्या कुठली कारवाई झाली नाही तर पोलीस निरीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे बेलपिंपळगावमधील पुरुष, महिला व शाळेतील सर्व मुलं मुली या उपोषणाला बसणार आहेत. तरी याची पोलीस प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर हे सर्व धंदे बंद करावे अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
नेवासा प्रतिनिधी गणेश मुळे.